लोकसभा निवडणुकीत यंदा कांदा प्रश्न चांगलाच गाजलाय. निवडणुकीत मोठमोठ्या राजकीय नेत्यांना कांद्याने घरी बसवले. त्यानंतर कांद्याचे भाव काहीसे सुधारले, पण अपेक्षित दर मात्र यंदा काही शेतकऱ्यांच्या कांद्याला मिळालाच नाही. त्यात आता विधानसभा निवडणुका तोंडावर आल्या आहेत. मग सरकारला प्रश्न आहे की पुन्हा या निवडणुकीत फटका बसू नये म्हणून सरकारने कांदा उत्पादकांसाठी एक निर्णय घेतलाय. आता तो कोणता? तर तो निर्णय म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कांदा महाबँक प्रकल्प सुरू करण्याची घोषणा केली आहे. पण सरकारचा हा निर्णय सरकारवरच भारी पडण्याची चिन्ह दिसत आहेत. नेमकं झालं काय? पडलाय ना प्रश्न? तर मग आता हा व्हिडिओ शेवटपर्यंत चुकूनही मिस करू नका. नमस्कार, मी प्रतीक्षा, AgriCola चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. शेतकऱ्यांच्या हिताचे दररोज माहितीविषयक व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्हीही न चुकता चॅनल सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे कांद्याचा एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. आता नेमकं सरकारने काय निर्णय घेतलाय सुरुवातीला ते सांगते. राज्यात बऱ्याच बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरात सतत चढ उतार होत असल्याचं पाहायला मिळत आहे. कांद्याला जरी काहीसा समाधानकारक असा भाव मिळत असला तरी अपेक्षित असा दर मात्र शेतकऱ्यांच्या कांद्याला अजूनही मिळताना दिसून येत नाहीये. एकीकडे भाव कमी जास्त होत आहे तर दुसरीकडे केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यात शुल्क वाढवल्याने निर्यात काहीशी मंदावली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कांदा महाबँक प्रकल्प सुरू करण्याची घोषणा केली आहे. कांद्याची नासाडी रोखतानाच त्याच्या साठवणुकीसाठी महाराष्ट्रात अणुऊर्जा आधारित कांदा महाबँक प्रकल्प सुरू होत आहे. महाराष्ट्रातील नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि सोलापूर येथे कांद्याची बँक सुरू करण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. सध्या कांद्याच्या दरात चढ उतार सुरू आहे. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या 3 महिन्यात बाजारात कांद्याची आवक वाढत असते आणि अशा वेळेत आवक वाढल्याने कांदा दर पडण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळे शेतकऱ्यांना कांदा साठवता यावा आणि जेव्हा योग्य भाव मिळेल तेव्हा विक्री करता यावी असंही एकनाथ शिंदे म्हणाले. पण खरंच सरकारच्या या निर्णयाचा शेतकऱ्यांना कितपत फायदा होईल ही मात्र शंकाच आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मोठमोठ्या नेत्यांच्या डोळ्यात कांद्याने यंदा पाणी आणलंय, पण हे मात्र काही तुम्हाला वेगळं सांगण्याची मुळीच गरज नाहीये. नेमकं लोकसभा निवडणुकीत काय झाले तर उत्तर महाराष्ट्रासह पश्चिम महाराष्ट्रातील एकूण 7 मतदारसंघात सत्ताधारी महायुतीच्या खासदारांना शेतकऱ्यांनी नाकारले आहे. 6 मतदारसंघात तर विद्यमान खासदारांना शेतकऱ्यांनी हा राग दाखवला आहे. योगायोगाने कांदा पट्ट्यात जवळपास सर्वच जागा भाजप लढत होती. जळगाव आणि रावेरचा अपवाद वगळता धुळे, नाशिक, दिंडोरी, नगर, शिर्डी, सोलापूर, म्हाडा या 5 ठिकाणी कांदा हा महत्त्वाचा ठरलाय. त्यामुळे सरकारला पुन्हा विधानसभा निवडणुकीत कांद्याचा फटका बसू नये यासाठी सरकार सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. पण सरकारचा हा निर्णय नक्की कांदा उत्पादकांना दिलासा देणारा आहे का किंवा कांदा उत्पादकांच्या हिताचा आहे का?
का सरकार विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शेतकऱ्यांना खुश करण्याचा प्रयत्न करतंय, पण मूळ कांदा प्रश्नाकडे मात्र सरकार दुर्लक्ष करतंय, असेच काही शेतकरी देखील म्हणतायत. 2 वर्षापासून कांद्याची होणारी परवड पाहता कांद्याबाबत शासनाने महाबँकेच्या घेतलेल्या निर्णयाने कांदा साठवणूक होईल, पण हमी भाव दीर्घकाळ घसरलेलेच राहतील, तर महाबँकेचा उपयोग काय, अशा प्रतिक्रियाही शेतकरी वर्गातून व्यक्त होत आहेत. सरकारच्या या निर्णयावर कांदा उत्पादक शेतकरी संघटनांकडून संतप्त प्रतिक्रिया येत आहे. कांदा उत्पादकांसाठी सरकार काही भरीव करू पाहत असेल तर त्याचे स्वागत आहे, मात्र कांदा महाबँक हा कांद्याला संकटातून बाहेर काढण्यासाठी अंतिम पर्याय अजिबात असू शकत नाही. कांद्याची विनाअट निर्यात शुल्क सुरू करणे तितकेच गरजेचे आहे. कांदा दीर्घकाळ साठवून राहिला तरीही त्याला मिळणाऱ्या दरावर उत्पादकांचे वर्षभराचे अर्थकारण अवलंबून आहे. कांदा निर्यात खुली करावी, कांद्याला जे अनुदान आहे ते शेतकऱ्यांना मिळावे आणि आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी अशा घोषणा करत असल्याचे आरोप महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांनी केला आहे. त्यासोबतच ही योजना मुळीच शेतकरी हिताची नाहीये, कांद्यावरील प्रक्रिया आर्थिकदृष्ट्या व्यवहार्य नाहीये. यापूर्वी राज्यातील 2 प्रकल्प फसले आहेत. शेतकऱ्यांच्या नावाखाली कोट्यवधी रुपयांची उधळपट्टी होणार असल्यामुळे कांदा महाबँक प्रकल्पाचा फेरविचार करावा अशी देखील मागणी अभ्यासक शेतकरी संघटना करतायत. आता यावर शेतकरी अभ्यासकांनी देखील आपले मत व्यक्त केलंय. ते काय, तर कांदा साठवून ठेवण्यासाठी हा निर्णय चांगला असला तरी थेट शेतकऱ्यांना मात्र फारसा काही फायदा याचा होणार नाहीये. कांद्याचा उत्पादन खर्च, बाजारातील दर हे खर्च पाहता शेतकऱ्यांना अपेक्षित असा फायदा देखील होणार नाहीये, असं देखील मत अभ्यासक एकीकडे व्यक्त करतायत. एकंदरीत आता विधानसभेत तरी शेतकऱ्यांचा राग जावा म्हणून सरकार सर्वोत्परी प्रयत्न करताना पाहायला मिळतंय, पण तरीही अजूनही शेतकऱ्यांचा रोष काही कमी झालेला नाही. मग नेमकं कांदा महाबँक सुरू करून शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लागेल का? सध्या तरी यावर काही प्रतिक्रिया सुरू आहेत, त्यावरून तरी असं काही दिसत नाहीये. बाकी येणारी वेळच ठरवेल की कांदा दराचा प्रश्न हा मार्गी लागेल का आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी सरकारने शेतकऱ्यांना खुश केल्याचा प्रयत्न यशस्वी ठरेल का? कांदा उत्पादक शेतकरी काय निर्णय घेणार हेही येणारी वेळच ठरवेल. बाकी सरकारच्या या निर्णयाबाबतीत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीविषयक आणि कांद्याची प्रत्येक अपडेट वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी AgriCola चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.